हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my new vlog. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छान असाल, मस्त असाल आणि माझा व्हिडिओ पाहत असाल. तर आता मी hospital मध्ये चालले, कारण त्यांना आता सोडणार आहेत, Discharge देणार hospital मधून. तर मी त्यांना आणायला चालले आणि बाळ आहे ते मी आता स्वराकडे ठेवून चालले थोडा वेळ, कारण ते व्यवस्थित त्याला सांभाळते. तर मी त्याला थोडा वेळ त्याला ठेवून चालले. तर इकडे दोघं जण आहेत आणि ते हसते माझ्याकडे बघून, मी अशी बोलते म्हणून. तर चला, मी डायरेक्ट भेटते तुमच्याशी hospital मध्ये. आणि इकडे सोर आहे, सोरा इकडे बाळाला घेऊन इकडे. आणि ही आमची सोर आहे. हाय कर.
हाय.
ही आमची सोर आहे. तर ही थोडा वेळ बाळाला सांभाळणार आहे मी येसपर्यंत. तर चला, आता त्यांना घेऊन येऊ डायरेक्ट hospital मधून. आता मी चालली आहे त्यांना hospital मधून आणण्यासाठी आणि मी आज पण एकटी नाही आहे, तर माझ्याबरोबर आज राहुल भाऊसुद्धा आहेत की त्यांचे सगळ्यात खास मित्र आहे आणि बऱ्याच वर्षापासून मी यांना राखी बांधते, म्हणजे माझेसुद्धा भाऊ झाले आणि प्रत्येक संकटाच्या वेळेला ह्या आम्हाला कायम मदत करतात, आमच्या पाठीशी असतात.
आपण एवढ्या पनवेलमध्ये फिरून तरी 35 झालं असेल का?
मी त्यांना घरी घेऊन आले आणि त्यांना आंघोळीला पाणी वगैरे दिलं पहिल्यांदा आणि नंतर मी माझ्या स्वयंपाकाला लागले, कारण ते बोलत होते मला पहिल्यांदा जेवायला वगैरे काहीतरी दे, कारण मला खूप भूक लागली आहे. म्हणून म्हटलं गरम गरम चपाती आणि भाजी त्यांना करून देते. आणि दुसरीकडे तुम्ही बघताय मी फोनवर बोलते, कारण घरच्यांचा सारखा फोन येतो आहे की त्याला घरी घेऊन आली की नाही, तुम्ही पोचला की नाही, सारखे फोन करत होते, कारण त्यांनासुद्धा त्यांची खूप काळजी वाटते. ते काही कारणास्तव ते इकडे येऊ शकत नाहीत, पण फोन करून तर नक्कीच विचारू शकतात, म्हणून ते सारखे फोन करत होते. प्रत्येकांचा वेगवेगळा फोन येत होता, आईंचा वेगळा, ताईंचा वेगळा, भावांचा वेगळा, सगळ्यांचा फोन येत होते. आणि या सगळ्यांशी बोलत बोलत मी माझा स्वयंपाकसुद्धा करत होते. नशीब मी माझ्या माहेरच्या लोकांना कोणाला काही बोलली नव्हती, तर त्यांचा आणि वेगळाच फोन येत असता. तर चला मी आता सगळा स्वयंपाक वगैरे करून घेते आणि त्यांना जेवायला देते. ते आंघोळ करून बाहेर आले आणि ते माझ्याशी काहीतरी बोलत होते आणि मी पण त्यांच्याशी काहीतरी बोलत होते, पण काहीतरी हसण्यासारखंच ते माझ्याशी बोलत होते, म्हणून मी हसत हसत त्यांच्याशी बोलत होते. आता काय बोलते ते त्यांनाच माहिती, कारण काहीतरी जोक झाला आणि त्याच्यावरतीच आम्ही सगळे हसत होतो दोघंजण आम्ही.
त्यांना hospital मधून वगैरे घेऊन आले. आता ते जेवण वगैरे दिलं त्यांना जेवायला आणि आता ते झोपलेत. नित्यांशलासुद्धा भरवलं आणि त्यालासुद्धा आंघोळ वगैरे घातले. आता सगळे झोपलेत, आराम करतात खाली. मी वरती आलेच कारण मला थोडी कपडे वगैरे सुकायला टाकायचे होते. सकाळी गडबडीत मी धुवून गेली आणि सुकायची टाकलीच नाही सुकायला आणि ते तशीच ठेवून गेले, कारण त्यांचा फोन आला ना मला घ्यायला आहे म्हणून. तर मी सगळे कपडे वगैरे धुतले आणि तशीच ठेवली पिळून. फक्त माझं सुकायला वगैरे टाकायचे ते सुकायला टाकते. खाली भांडी वगैरे घासायचे, आता ते जाऊन वगैरे खाली भांडी वगैरे घासते. सगळे आराम करतात खाली, म्हणून खाली बोलायला नको, वरती येते म्हणजे कपडे पण सुकायला टाकून होतील आणि बोलून पण होईल. तर चला आता कपडे वगैरे सुकायला वगैरे टाकते आणि मग तुमच्याशी बोलते. ते बघू शकता तुम्ही सगळे कपडे वगैरे धुवून झालेले आहेत. हे फक्त कालचे कपडे आहेत आणि आज जे hospital मधून कपडे आणलेले आहेत ते अजून धुवायचे, ते मी आता उद्या धुईन, कारण आता भरपूर वेळ झाला आहे, कंटाळा पण आला मला. त्यामुळे मी ते कपडे तसेच ठेवले आहेत. आता ते कपडे मी सगळे उद्या धुईन. आणि ब्लँकेट वगैरे ते आमचे भाऊ hospital मध्ये त्या दिवशी राहायला गेले होते ना, तर ते धुवून टाकले. आणि बाकीचे आमचे कपडे काय असतील त्यांनी पाठीमागचे जे कपडे काल धुतलेले ते सुकलेच नाही, तसेच ठेवलेत मी. आता चला आता नंतर आता श्री बाळा ते उठल्याच्या नंतर मग चहा पाणी वगैरे होईल. मग आता मग तुमच्याशी मग परत नंतर आणि बोलते. काढतोय ना आता बघ ना.
10 अंडी, एक अंडी फोडायला गेला आदित्य. पाच का 10, हा थोडा पाच अंडी फोडून
आमचा चहा वगैरे आता आमचा पिऊन वगैरे झालेला आहे. आम्ही मस्त थोडा वेळ आराम वगैरे केला. नित्यांश आमचा झोपला होता दुपारी, पण थोडा वेळ झोपला, नंतर काय तो लगेच उठला आणि आता तो परत झोपायला त्याला झोळीमध्ये टाकलेला आहे. आता बघू तो किती वेळ झोपतोय. मग नंतर मला जेवण करायचं आहे. तर जेवणामध्ये काय काय करायचं आहे अजून ठरवलं नाही, ठरवतो आणि मग तुम्हाला मी ते गोष्टी शेअर करते की आम्ही काय काय सॉरी काय काय जेवायला बनवणार आहे, का मी एकच काहीतरी करणार आहे ते. आणि मग तुम्हाला मी दाखवते, जे बनवेल ते मी तुम्हाला आज मी दाखवणार आहे. ओके. आमचे साहेबसुद्धा आज मस्तपैकी आराम त्यांनी केला hospital मधून आल्याच्यानंतर. गोळ्या वगैरे खाऊन झोपले होते ना, तर उठले. आणखीन पाहुणे आले त्यावेळेला ते उठून बसले होते मस्तपैकी, त्यांच्याशी गप्पा गोष्टी केल्या आणि आता ते आहे तिथे. तर चला let's start to जेवण. माझी भांडी वगैरे पण राहिली होती, तर म्हणजे पहिल्यांदा सगळ्यात आधी जेवण करण्याच्या अगोदर भांडी वगैरे घासून घेते, म्हणजे किचन कटा पूर्ण क्लीन दिसेल, म्हणजे मला पण थोडंसं बरं वाटेल जेवण करण्यासाठी. त्यानंतर थोडीशी त्यांना भूक लागली, ते बोलले मला थोडीशी भूक लागली, म्हणून संध्याकाळच्या वेळी त्यांना फ्रूट्स कट करून देण्याचं मी ठरवलं. तर म्हटलं चला त्यांना फ्रूट्स कट करून देते. आणि श्रीसुद्धा बसला होता, कारण त्याला पण खायचं होतं.
व घरातील काही गोष्टी संपल्या होत्या, त्या आणण्यासाठी त्याला दुकानामध्ये पाठवत होते. म्हणून त्याला बोलले पहिले तू खाऊन घ्या, नंतर मग तू नंतर जा. मग तो गेला आणायला, कारण दुकान जवळच असल्यामुळे त्याला पाठवणं शक्य होतं. मग कधी कधी बाळ असलं तर मला जाणं होत नाही.
परमवीर्या तरुण तरतुर्या लालन लीला, नमो जगदखिल पालना, नमो मंगलमणि निधाना, सज्जन वनचंदना आराध्यलिंगा, नमो चतुरचित्त चकोरचंद्रा आत्मानुभव नरेंद्रा, श्रुतिसार समुद्रा मनमत्मठा, नमो सुभाव भजन भाजना भवेव कुंभभंजना विश्वोद्भव भुवना श्री सद्गुरुराया. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय जय जय. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटि कोटि प्रणाम शंभो, कोटि नमन दिगंबरा. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटि कोटि प्रणाम शंभो, कोटि नमन दिगंबरा, कोटि नमन दिगंबरा, कोटि नमन दिगंबरा. निर्विकार ओंकार अविनाशी तुम्ही देवादिदेव. कोणतं बोला आता? विठ्ठल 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 विठ्ठल. बा विठ्ठला धाव पावरे, बा विठ्ठला धाव पावरे, धाव रूप ते सावळे, विठ्ठला धाव रूप ते सावळे. जय झाले लोचन एकदा दे दर्शन, जय झाले लोचन
एकदा हे दर्शन,
रमावरा पांडुरंग रे विठ्ठला, रमावरा पांडुरंग रे विठ्ठला, बा विठ्ठला धाव पावरे, बा विठ्ठला धाव पावरे, धाव रूप ते सावळे, विठ्ठला धाव रूप ते सावळे.
ऋण तुझे विठ्ठला काय कैसे फेडू, काया ही मलिन माझी चरणासी अंतरू, काया ही मलिन माझी चरणासी अंतरू, चंदना परी भिजून गंध तुला लावू, भावभक्तीची ही अश्रू फुले तुला वाहू, भावभक्तीची ही अश्रू फुले तुला वाहू, तरी फिटेना हे पांघरे विठ्ठला, तरी फिटेना हे पांघरे बा विठ्ठला भाव पावरे, बा विठ्ठला धाव पावरे, दाव रूप ते सावरे, विठ्ठला दाव रूप.
10 झाले. विठ्ठला.
माझं नाही माहिती जास्त काही. हात दुखत नाही.
माझं जेवण झालं होतं आणि मी सकाळची तयारी करत होती. त्यांच्याशी गप्पा मारत मारत भाजी साफ करत होते, कारण ते उद्या परत सकाळी ना फर्स्ट शिफ्टला जाणार होते. आणि त्यांच्याच डब्याची तयारी आज मी करत आहे, कारण उद्या सकाळी भाजी साफ करणं पॉसिबल नसतं सकाळ सकाळी, त्यामुळं मी आता भाजी साफ करत आहे. त्यांना आता मी जास्तीत जास्त खाण्यासाठी पालेभाज्या, फळं आणि दूध हे सगळं देत आहे. औषधं पण चालूच आहेत, पण त्याच्याबरोबर आपण घरातून काळजी घेणं पण महत्त्वाचं, तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून हे सगळ्या गोष्टी मी रेफर करते आता सध्या तरी. आणि आता चला, आता सगळं माझी भाजी साफ करून पण होत आहे. आता आम्ही सगळे जेवायला बसणार आहोत. नित्यांशला मी खाऊ भरवला होता, आता तो खेळत आहे. तर चला, मी आता आम्ही जेवायला बसतो आणि मग नंतर तुमच्याशी गप्पा गोष्टी करू. मग अशी खूप किरकिर वगैरे करत होता, म्हणून मी व्हिडिओ वगैरे बनवला नाही जेवताना. तर मी आज सांगतो मला, मी फक्त भात आणि पावट्याची आमटी वगैरे बनवली होती आणि पापड. ते बोलले फक्त मला भात वगैरे असं दे, चपाती वगैरे काही करू नको, म्हणून तेच मी त्यांना जेवायला दिलं. आता गोळ्या वगैरे दिलेत. नित्यांशला पण झोपवला, श्री पण झोपला आहे आणि ते सुद्धा गोळ्या खाऊन झोपले. त्यांनासुद्धा मी आता दूध दिले, ते दूध वगैरे पिऊन आता मस्तपैकी झोपलेले आहेत. आता मला माझं बाकीचं काम सगळं राहिले, भांडी वगैरे घासायचे आणि आता 12 वाजायला आले, हे सगळी कामं मला करायची आहेत. तर चला, मी नंतर मी आता माझा व्हिडिओ इथे एंड करते आणि आता तुमची रजा घेते. तर चला, बाय आणि thank you माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि भरपूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, म्हणजे मला अजून मोटिवेशन तुमच्याकडून मिळत राहील. तर बाय.